संपूर्ण नाव बिलकिस बाबूमिया शेख.
वय किती आहे तुमचं?
वय साठ वर्षे.
आणि राहणार कुठले?
राहणार पुण्यातलीच आहे.
कैसरबाग.
कौ कौसरबाग, कोंढवा.
बरं. तुम्हाला अ, हे एच एल के नावाचं एक प्रॉडक्ट दिलेलं होतं हातात.
हो.
अ, तर तुम्हाला पूर्वी काय वाटत होतं? डॉक्टरांनी किती ब्लॉकेज सांगितले होते?
दोन ब्लॉकेजेस सांगितले होते डॉक्टरांनी.
आणि एन्जिओप्लास्टी करायला सांगितले होते.
आणि एन्जिओप्लास्टी करायला सांगितलं होतं मला डॉक्टरांनी.
आता हे एक एक महिन्यापूर्वी तुम्हाला हे एच एल के नावाचं प्रॉडक्ट दिलं होतं.
हां, एक महिन्यापूर्वी मी एच एल के प्रॉडक्ट आता सुरुवात केली घ्यायची, तर याचे परिणाम चांगले आहे आणि माझी तब्येत कवर झाली याच्याने ऐंशी टक्के तरी बरं वाटलं मला.
तुम्हाला ब्र ब्रिदिंगला वगैरे त्रास व्हायचा?
ब्रिथिंगला त्रास होत नाही.
श्वास श्वासोश्वास घ्यायला त्रास होता?
पूर्वी पूर्वी त्रास व्हायचं ब्रिथिंग करायला, आता ब्रिथिंग चांगलं आहे माझं.
अच्छा. तर तुम्ही समाजाप्रती ह्या प्रॉडक्टबद्दल काय सांगू शकता?
माझं हेच म्हणणं आहे की प्रॉडक्ट चांगलं आहे, याचा वापर केल्याने अं, अं, कोणीही म्हणजे फायदा होईल याचं.
इतर लोकांना? अच्छा. आता तुम्ही एक महिन्यापूर्वी हे प्रॉडक्ट घेतलं, तुम्हाला जवळ दोन ब्लॉकेज सांगितले.
हो.
अजून एक महिना जर प्रॉडक्ट घेतला ना, तुमचे दोन्ही ब्लॉकेज शंभर टक्के क्लिअर होतील.
Okay okay.
तुम्हाला कुठल्याही प्रकारची एन्जिओप्लास्टी करण्याची गरज नाही किंवा दोन Lakh रुपये खर्च करायचे नाही.
Okay sir.
फक्त सहा हजार बत्तीसशे रुपयात तुमचं दोन्ही एन्जिओ जो ब्लॉकेज आहे शंभर टक्के क्लिअर होते, लक्षात घ्या.
Okay okay.
अ, मी Chandrakant Mote, Samar social foundation Nutrifil private limited, एक आरोग्य सल्लागार म्हणून ऑल इंडिया लेवलला काम करतो आणि दुखित पेशंट लोकांना कसं बाहेर काढायचं त्याच्यावरती मी काम करत असतो.
Okay sir. Heart sir.
हां, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद मॅडम.
ओके, धन्यवाद.